नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार जमियत उलमा हिंद मेहकर व उस्मानिया मस्जिद व मदरसा व मुस्लिम समाज यांच्या वतीनं जिजाऊ जन्मोत्सव निमित्त जिजाऊ भक्त व शिवभक्तांना नाश्ता व चहा पाण्याचं वाटप करण्यात आले. माझे वय 45 वर्ष असून माझं मुस्लिम समाजासोबत कधीही भांडण झालं नाही, असे एका हिंदू यात्रेकरूने प्रतिक्रिया देताना सांगितलं. तर अकोला येथील काही लोकांनी सुद्धा या कार्यक्रमाबद्दल चांगल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
चौफुलीवर दरवर्षी नाश्त्याची व्यवस्था करण्यात येते आणि आज सुद्धा केलेली आहे. काय सांगाल तुम्ही याबद्दल?
याबद्दल एकच सांगणार आहोत की हे आपला भारत देश आहे, हे आपला महाराष्ट्र आहे की इथं वास्तव परिस्थिती ही आहे, हिंदू मुस्लिम सगळे भावाप्रमाणे राहतो आम्ही, बंधुभावच आमच्या ह्याच्यातनी आहे. फक्त सोशल मीडियावर म्हणा एक विषारी मेसेज पसरवण्याचा प्रयत्न होतो, पण वास्तविक परिस्थिती इथं हे एक आहे. माझं आयुष्य आज मी 45 वर्षाचा आहो, पण या म्हणजे माझ्या अख्ख्या आयुष्यात एकाही मुस्लिमसोबत वाद झालेला नाही किंवा काहीच झालं नाही. ही वास्तव परिस्थिती फक्त चित्र भयानक दाखवलं जाते. आज आम्हाला खूप आनंद होते. मी दरवर्षी जिजाऊ जन्मोत्सव निमित्त जातो आणि इथं येण्याची आम्ही वाट पाहतो, कधी इथं येतो आणि नाश्ता पाणी करतो आणि याच्यासोबत संवाद साधतो, ही आम्ही आतुरतेने वाट पाहतो.
असे कार्यक्रम करण्याची गरज आहे का सध्या काळाची गरज आहे?
बिलकुल गरज आहे, कारण ही वास्तव परिस्थिती दाखवा लागणार आहे आपल्याला. आमच्यातनी कुठेही काही हे नाही, आम्ही भाऊ भावाभाव प्रमाण राहतो, आम्ही भाऊ भाऊ. छत्रपती शिवाजी महाराजच्या सैन्यामध्ये सगळेच हिंदू मुस्लिम एक होते, त्यांचे अंगरक्षक मुस्लिम होते, म्हणजे आज त्यांच्यावर एवढा विश्वास आहे. आज वास्तव परिस्थिती मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो, एखादा रुग्ण जर अपघात जर झाला तर पहिले मदतीला धावणार हा मुस्लिम असतो, त्याच्या ऑटोतनी टाकून दवाखान्यात नेण्याची ते ही हिंमत करतात. वास्तव परिस्थिती एक एक सहकारी भावना यांच्यातली भरपूर आहे. आणि जसं जिजाऊ जन्मोत्सव तर याच्यापासून संदेश घ्यायला पाहिजे दोन्ही दरम्यान. समजा यांचा जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा आम्ही नाश्ता पाण्याची व्यवस्था लावायला पाहिजे. हे मुस्लिम समाज तर करतोच, पण आम्ही पण पुढाकार घ्यायला पाहिजे. म्हणजे आता हा शब्दप्रयोग नाही की हिंदू मुस्लिम हा विषयच नसायला पाहिजे याच्यामध्ये.
हिंदू मुस्लिम समाजाबरोबर इतर समाजसुद्धा आहे, ते जुन्या गोविंदाने आपापल्या शहरात वातावरणामध्ये राहतात. म्हणजे एक वेगळं वातावरण तयार करण्यासाठी काय नेमका प्रकार असेल?
ते प्रकरण एकच आहे की आता याच्या मागे तर खूप षडयंत्र आहे. आधी हिंदू मुस्लिम होते, आता विविध जातीत नाही, म्हणजे समजा मराठा, वंजारी, म्हणजे वेगवेगळे असं एक डिवायडेशन करून एक राजकीय उद्देश साध्य करण्याच्या दृष्टिकोनातून नाही आहे.
हो, चालू करू.
चालूच आहे.
काय नाव तुमचं?
राजेश विठाळकर, दिग्रस, जिल्हा यवतमाळ.
काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
मी एकच म्हणतो की शिवाजी महाराजाजवळ सगळ्या समाजाचे जे मावळे होते, आज यांनी आज सिद्ध करून दाखवलं की आज पण आम्ही तुमच्यासोबत आणि त्यांना लाखो शब्दात सांगून मी त्यांचं
याबद्दल मी एक म्हणू शकतो की या देशामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं आणि महाजिजाऊंनी ते स्वप्न पाहिलं आणि त्या स्वप्न पाहत असताना जे जिजाऊचे जे स्वप्न होते, या देशातल्या तळागाळातला जो माणूस आहे, 17 पगड जातीच्या लोकांमध्ये समता, स्वातंत्र्य व बंधुता हा विचार संपूर्ण समाजामध्ये, संपूर्ण देशाला तारू शकतो, या विचाराची गरज आहे. आणि आज ते प्रत्यक्ष हे उदाहरण पाहताना अतिशय आनंद होते की आपल्या या जिल्ह्यामध्ये या मुस्लिम समाजानं हा एक समाजासमोर एक अत्यंत महत्त्वाचा हा एक पायंडा पाडला आणि असाच समाजातल्या सगळ्या तरुणांनी पुढाकार घेऊन या देशामध्ये आपण समता प्रस्थापित करू शकतो.
काय नाव सर आपलं? काय सांगाल तुम्ही या कार्यक्रमाबद्दल?
त्यांचं जेवढं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे आणि आज ही काळाची गरज आहे, कारण की आपल्या भारत देशामध्ये जी जातीयता फोफावलेली आहे आणि असे जर विचार असले आणि असे जर सगळ्यांनी असं जर घेतले तर निश्चितच त्यामध्ये बदल होईल.
काय नाव सर आपलं?
माझं नाव अजय गंगाधर, मी अकोल्याहून आलेलो आहो. या ठिकाणी मी अतिशय आनंदित आहो की मुस्लिम बांधव या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि शिवभक्तांची सेवा करत आहेत. एक आपण लक्षात घेतलं पाहिजे, शिवाजी महाराजांचे 21 अंगरक्षक होते आणि या 21 अंगरक्षकांमध्ये 13 ते 14 हे मुसलमान होते. शिवाजी महाराजांचा मुसलमानसहित सगळ्या बहुजन समाजावर विश्वास होता. शिवाजी महाराज हे महाराष्ट्रातल्या प्रत्येकाचं दैवत आहे. त्यामुळे इथे येऊन या लोकांसोबत आम्ही हा कार्यक्रम जो पाहत आहोत, अतिशय आम्हाला सगळ्यांना आनंद होत आहे. असा उपक्रम दरवर्षी करावा असं आम्ही सांगतो.
काय नाव आपलं?
नितीन सपकाळ.
अकोला.
हा, अकोला जिल्हा.
काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
कार्यक्रमाबद्दल असं वाटते की आज जिजामाताचा जन्मदिवस आणि सर्व जाती धर्माचे लोक मिळून मिसळून असा कार्यक्रम ठेवणे हे आपल्या देशासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि असंच लोक सर्व जाती धर्माचे गुणागोविंदानं राहावं अशी माझी इच्छा आहे.
ह्या गोष्टी वर्षानुवर्ष चालत आलेल्या आहेत. सण उत्सव यामध्ये चालू प्रत्येकानं अलीकडच्या काळामध्ये समाजा समाजामध्ये भांडणं लावण्याचं
सर, आता इकडनं जायचं.
हे आता राजकीय डावपेच आहे, आपण त्याच्यापासून थोडं दूर राहायचं, हुशार राहायचं, त्याच्यात आपण पडायचं नाही. आपल्याला जे मतदानाचा अधिकार आहे तो आपापल्या परीने निभावायचा गुप्तचर त्यांच्या मागे.
एक मिनिट. मी शैलेंद्र गवई, जिजाऊ कोऑपरेटिव्ह सोसायटी मर्यादित अकोलातर्फे मी आपलं विदर्भ सत्यजित या चॅनलचं स्वागत करतो आणि चांगले विचार समाजामध्ये तुम्ही लोकांनी, ते आधारस्तंभ आहात तुम्ही देशाचे आणि तुमच्या माध्यमातून चांगले विचार या समाजात पेरावेत ही या ठिकाणी मी तुम्हाला शुभेच्छा.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.